कुणी घर देतं का घर? एका करोडपती आमदाराला, उद्धव ठाकरेंच्या शिलेदाराला मुंबईत राहण्यासाठी, पेंग्विन पाहण्यासाठी, मतदारांच्या जीवावर नंगा नाच करण्यासाठी कुणी घर देतं का घर? आमदारांकडे गडगंज संपत्ती, कोट्यवधींचे बंगले असूनही या आमदारांना मुंबईत राहण्यासाठी सरकारकडून घर देण्यात यावं अशी मागणी करून बेघर, निर्धन, गरीब जनतेची घोर विटंबना करणारे हे आहेत कन्नड मतदारसंघातील उद्धव सेनेचे आमदार उदयसिंग राजपूत. या आमदाराच्या अतार्किक मागणीचा स्वतः महाविकास आघाडीच्या लोकांनीही निषेध केला होता.
आज आमच्या आमदारांनी कन्नड तालुक्यात एवढी प्रॉपर्टी करून घेतली की तेवढी प्रॉपर्टी आता त्यांचे 7 पिढ्या बसून खातील. एकदा आमदार झालेल्या माणसाला काय घराची आणि काय गरज आहे?
गेल्या निवडणुकीत राजपूतांनी कन्नड शहरात पाईपलाईन टाकून पाण्याची समस्या दूर करू, भूमिगत गटार बांधून सांडपाण्याचं योग्य व्यवस्थापन करू असं आश्वासन दिलं. पण ते न पाळल्यामुळे अनेक रहिवासी भागात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता पसरली आहे. या अस्वच्छतेपायी रोगराई पसरून कोणाचा जीव गेला तर मतदारांना काय उत्तर द्याल राजपूत साहेब?
सार्वजनिक ठिकाणी टॉयलेट नाही, जिथं आवश्यक आहे तिथं टॉयलेट नाही. वास्तविक पाहता नाक्यावर जे पिशोर नाका आहे त्याच्यावर टॉयलेटची आवश्यकता आहे की तिथं पब्लिकची रहदारी खूप आहे, तरी तिथं टॉयलेट नाही. ते आमदार साहेबांनी विचारात घेऊन सनी त्याचं काम करावं.
नाल्या व्यवस्थित काढल्या जात नाही आणि जे हे तो जे जे गडर तुंबलेले आणि तापाची साथ चालू झालेली आहे.
जेऊर ते अंधनेर या रस्त्याचा प्रश्न सोडवणार होते, पण या आश्वासनाचा त्यांना पूर्णपणे विसर पडला. या रस्त्याची परिस्थिती आज अतिशय गंभीर आहे. कन्नडमध्ये ट्रॉमा केअर सेंटर सुरू करण्याचंही आश्वासन असंच हवा हवाई होतं, हे आता लोकांच्या लक्षात आलंय.
कुठल्याही मार्गाला जा, फक्त हायवेचे लाईन सोडले तर खेड्यामध्ये कुठं जायचं असेल तर रस्तेच नाही आहे, खड्डेमय रस्ते सगळे.
टेंडरमधून 10% कट मागायचा आणि खिसे भरायचे हा उबाठा पॅटर्न. पण यासाठी त्यांनी स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही सोडलं नाही. उबाठाचे कार्यकर्ते भास्कर राठोड आणि राजपूत यांच्यातील 10% कट मागणारी एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती.
कागदोपत्री विकास झाला, प्रत्यक्षात काहीच नाही.
विकास अजिबात नाही आहे. समजा कन्नड भकास झालेला आहे. प्यायच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे.
मराठा आरक्षणाच्या वादात सत्तेच्या भाकऱ्या भाजण्याचा प्रयत्न करणारे राजपूत यांना मराठा बांधवांनी बरोबर जागा दाखवली. एका रस्ते कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मराठा बांधवांनी त्यांना गावातून हाकलून लावलं. खोटं आश्वासन देऊन जनतेची फसवणूक करणाऱ्या या अशा माजुरड्या आमदाराला येत्या निवडणुकीत सर्वसामान्य मतदार त्याची जागा नक्कीच दाखवतील.